आग्रह धरणार आहे, असंही शेलार यांनी स्पष्ट केलं. पुणे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्वाइकल कॅन्सर फ्री पुणे अभियानाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते आज मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह इथं झाला. स्त्रियांमध्ये होणाऱ्या गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग हा देशातला दुसऱ्या क्रमांकाचा मोठ्या प्रमाणात आढळून येणारा आजार आहे. एच पी व्ही लस आणि वेळेवर केलेल्या स्क्रीनिंगमुळे या आजाराला प्रभावीपणे प्रतिबंध करता येऊ शकतो. त्यामुळे या आजाराच्या बाबतीमध्ये महिलांमध्ये जनजागृती करणं आणि लसीकरणाचं प्रमाण वाढवण्याची गरज आहे, असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. या प्रकल्पाचा उद्देश सर्वायकल कर्करोगासंदर्भात प्रतिबंध, जनजागृती, लसीकरण आणि चाचण्यांच्या माध्यमातून कर्करोगाचं संपूर्णपणे निर्मूलन करणं हा आहे. या उपक्रमाअंतर्गत शाळांमध्ये लसीकरणाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. त्याबरोबरच आशा सेविकांकडून घरोघरामध्ये जाऊन महिला वर्गासाठी सर्वायकल कर्करोग चाचण्यांची माहितीही दिली जाईल. महात्मा फुले कर्जमाफी योजनेनुसार कर्जमाफी लागू.